गुढीपाडव्याचा मुहूर्तावर नाद द हार्ट लवचा फर्स्ट लूक प्रदर्शित. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर नवोन्मेषाची गुढी उभारून हिंदू नववर्षाचं स्वागत करण्याची परंपरा पूर्वापार चालत आली आहे. आजही त्या परंपरेचं मोठ्या उत्साहाने, जल्लोषात आणि आत्मीयतेने पालन केले जाते. या दिवशी मराठी सिनेसृष्टीतही बऱ्याच नाविन्यपूर्ण गोष्टी घडत असतात. नाद द हार्ट लव या आगामी महत्त्वाकांक्षी मराठी चित्रपटाचा फर्स्ट लूक गुढीपाडवा आणि मराठी नववर्षाच्या पहिल्या दिवसाचं औचित्य साधत रिलीज करण्यात आलाय. शकुंतला क्रिएशन प्रोडक्शन आणि जिजाऊ क्रिएशन मेकर यांची निर्मिती असलेल्या नाद द हार्ट लव चित्रपटाचे निर्माते संजय पगारे आणि रुपेश दिनकर आहेत. आजवर मिथून, रांजण, बलोच अशा विविध विषयांवरील आव्हानात्मक चित्रपटाचं दिग्दर्शन करणाऱ्या प्रकाश जनार्दन पवार यांनी या चित्रपटाचं दिग्दर्शन केलं आहे. देवमाणूस या गाजलेल्या छोट्या पडद्यावरील मराठी मालिकेत शीर्षक रोल साकारून महाराष्ट्राच्या घराघरामध्ये पोहोचलेला अभिनेता किरण गायकवाड या चित्रपटात मुख्य भूमिकेत आहे. गुढीपाडव्याचा मुहूर्त साधत रिलीज करण्यात आलेल्या फर्स्ट लुकमध्ये किरणच्या जोडीला नवोदित अभिनेत्री सपना माने आणि यशराज डिंबळे हे कलाकारही आहेत. यात किरणचा एक वेगळा लुक पाहायला मिळतो, जो रसिकांचं लक्ष वेधून घेण्यासाठी पुरेसा ठरणार आहे. त्याच्या जोडीला असलेल्या सपना माने आणि यशराज डिंबळे यांच्या चित्रपटातील व्यक्तिरेखाही महत्त्वपूर्ण आहेत. ही एक परिपूर्ण प्रेमकथा आहे. प्रेमकथेच्या जोडीला समाजात घडणाऱ्या घटनांवर प्रकाशझोत टाकणारं कथानक यात प्रेक्षकाला पाहायला मिळेल. रिलीज करण्यात आलेल्या फर्स्ट लुकबाबत दिग्दर्शक प्रकाश पवार म्हणाले की नाद द हार्ट लव हा चित्रपट खऱ्या अर्थानं प्रेक्षकांना खूप काही वेगळं देणार आहे. द हार्ट लव ही टॅगलाईनच खूप काही सांगणारी आहे. गुढीपाडव्याच्या पवित्र दिवशी या चित्रपटाचा फर्स्ट लुक मायबाप रसिकांच्या भेटीला आल्याचा एक वेगळाच आनंद असल्याची भावना पवार यांनी व्यक्त केली आहे. S9tv प्रतिनिधी कैलासराव अंदुरे, मुंबई.
अरे बापरे, फारच जवळ. खरंच खूप आनंद होतोय. 9 एप्रिल गुढीपाडव्याचा आज दिवस आहे आणि त्यानिमित्ताने आज पोस्टर लॉन्च होत आहे. फारच आनंद होतोय. खूप वर्षांपासूनची माझी इच्छा होती आणि अखेर माझं स्वप्न पूर्ण झाल्यासारखं मला वाटतंय. नाद द हार्ड लव खूप सुंदर लव्ह स्टोरी आहे. यामध्ये सुंदर सुंदर गाणी आहेत. लवकरच चित्रपटगृहात येईलच. Thank you so much.
काम करताना काय असं चॅलेंज?
चॅलेंजिंग म्हणजे रोल जर म्हटलं तर माझ्या स्वतःबाबत जर बघितलं तर काही गोष्टी मला सारख्याच वाटल्या, पण काही गोष्टी असतात ना की त्या रोलप्रमाणे आपल्याला त्यामध्ये जर डीप जाण्यासाठी काही गोष्टी हे कराव्या लागतात, आपल्याला शिकाव्या लागतात. तर तसंच मग सोशल वर्कर काय करतात, कशा करतात, तर एक साधारण त्याप्रमाणे मी थोडासा अभ्यास केला. आणि बाकी मी तर नवीन आहे, पण सरांच्या काही मला छोट्या छोट्या टिप्स मला इथे फारच उपयोगाला आल्या. सरांच्या म्हणजे आमचे जे डिरेक्टर सर आहेत प्रकाशजी, त्यांच्या काही गोष्टी मी त्यांचे काही इन्स्ट्रक्शन्स ऐकत ऐकत मी करत गेले. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला को ॲक्टर्स सगळेच खूप छान मिळाले. म्हणजे लीड असतील किंवा त्याच्यानंतर अगदी छोटे छोटे सगळे कलाकार खूप छान मला लाभले. प्रत्येकानेच मला खूप समजून घेतलं, सांभाळून घेतलं. मी नवीन आहे असं मला स्वतःला जाणवलं नाही आणि कुणीच मला जाणवून दिलं नाही. ती मला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट वाटते आणि त्यामुळेच मी सगळं करू शकले असं मला वाटतं.
त्या एका पॉईंटच्या
एकतर असं काही नव्हतं की अशीच फिल्म पाहिजे किंवा अशी स्टोरी पाहिजे, असं काहीच मनात नव्हतं. बट या ही स्टोरी ऐकून माझ्या मते कोणालाही करावीशी वाटेल अशी स्टोरी आहे, म्हणजे लव्ह स्टोरी आहे, पण खूप वेगवेगळ्या प्रकारे ती मुलगी तिच्या तिच्या घरी थोडी वेगळी असते किंवा बाहेर तिचं सोशल वर्क कसं चालतं ते तुम्हाला दिसणार आहे. नंतर मग कोणी एंटर होणार आहे तिच्या लाईफमध्ये, पुन्हा ते कामं, मग तो सगळा संपूर्ण प्रवास तिचा, तो फारच इंटरेस्टिंग वाटलं मला आणि मला ऑफकोर्स मला करावीशी वाटलीच ही फिल्म. प्रेक्षकांना मला तेच सांगायचं आहे की एक लव्ह स्टोरी आपण ऐकतोच, पण ही फार वेगळी आहे स्टोरी, तुम्हाला नक्कीच आवडेल, पण त्याच्यासाठी तुम्हाला चित्रपटगृहात जावं लागेल. सो लवकरच आम्ही सध्या कमिंग सूनमध्ये टाकलं आहे, पण जून महिन्यामध्ये थिएटरमध्ये रिलीज होणार आहे. सो तुम्ही सगळ्यांनी आवर्जून वेळात वेळ काढून बघा.
काय सांगाल? किती एक्साइटमेंट?
मराठी नूतन वर्षाच्या खरं तर सगळ्यांना शुभेच्छा माझ्याकडून पहिल्यांदा. आणि मराठी नूतन वर्षानिमित्त पहिल्याच दिवशी माझ्या आगामी चित्रपटाचं पोस्टर अनावरण झालेलं आहे आज, नाद द हार्ड लव. म्हणजे मराठी वर्षानिमित्त जे काही आहे आणि पहिल्याच दिवशी आपल्या सिनेमाचं एक वेगळ्या सिनेमाचं जे आत्तापर्यंत मी काही केलेलं नाही अशा रोमॅन्टिक भूमिकेचं पोस्टर येत आहे. तशीच माझी धडधड तशीच चालू आहे की हे वेगळे पण आहे आणि हे प्रेक्षक कसं स्वीकारतील याचं खरं तर दडपण आलं आहे मला.
चित्रपटाची काय बघितलं या एखाद्या पॉईंटला तुम्हाला असं जाणवलं की नाही आपण चित्रपट करायला?
काय झालं, माझं देवमाणूस संपल्यानंतर बऱ्याच माझ्याकडे निगेटिव्ह कॅरेक्टरची ऑफर आल्या खूप साऱ्या, आणि पुन्हा पुन्हा तेच तसंच तसंच काम करण्यात मी जरासा कुठेतरी काय म्हणतात त्याला, एक कंटाळा आला होता मला थोडासा तेच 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 करण्याचं. तर म्हटलं हे वेगळं काहीतरी केलं पाहिजे. आणि का माझ्या चेहऱ्याकडे बघून असं वाटत नाही लोकांना की हा रोमॅन्टिक पण करू शकतो, किंवा मला असं वाटतं की कलाकार हा पाण्याप्रमाणे की कुठलाही रंग द्या, त्या रंगाचा तो होऊन जातो. तर अर्थात मला हा गुलाबी रंग दिला प्रकाश पवारांनी आणि प्रेमात पाडायला लावणारी अशी भूमिका होतीच ही. कुठल्याही कलाकाराने ऐकली असेल तर नक्कीच त्यांनी ती केली असती, कारण याच्यामध्ये नुसतंच तो रोमॅन्टिक आहे असं नाही आहे, तो लोकांची मदत करतोय किंवा त्याच्यासाठी जे माझ्या आयुष्यात आलं नव्हतं आत्तापर्यंत, 2-3 सिनेमात गाणी आहेत, डान्स करायला मिळते, फाईट करायला मिळते, असं काहीतरी एक वेगळं आहे. हा पूर्णपणे ॲक्शन कॉम्बो पॅक एका कलाकाराला प्रेमात पाडण्यासारखं होत आहे. साऊथ टच किंवा साऊथचे सिनेमे असं म्हणून म्हणून काय झालं की त्यांनी एक बुक्की मारली तर तिघंजण हवेत उडून जातात वगैरे वगैरे, हे बघायला खूप सिनेमॅटिक भारी वाटतं. तर असंच काहीतरी आम्ही केलं, एक लात मारल्यानंतर दोघं तिघं जण उडून जातात वगैरे वगैरे असं काहीतरी केलंय, ते इंटरेस्टिंग केलंय हे जे काय आहे ते.
प्रेक्षकांना काय
S9tv न्यूजच्या सगळ्या प्रेक्षकांना मला एकच सांगायचं आहे की माझा सिनेमा येतोय तर नक्कीच थिएटरमध्ये जाऊन बघा. Thank you so much.
खूप छान वाटतंय. आणि मुळात आता हा पोस्टर लॉन्च म्हणण्यापेक्षा आपण काय केलं याच्यातले की जे कॅरेक्टर रिव्हील म्हणतो ते आहेत, आज फक्त त्यातले आपले जे तीन त्यातले कलाकार आहेत, किरण गायकवाड, आपले यश डिंबळे आणि सपना माने, या तिघांचं कॅरेक्टर आपण याच्यातून फक्त त्यांचं पोस्टर रिव्हील केलं आहे त्याचं आहे. आणि आनंद या गोष्टीचा वाटतो की आपण आज गुढीपाडव्या दिवशी आहे, नवीन वर्ष आहे आणि नवीन वर्षाच्या आज पहिल्या दिवशी आज आपलं पोस्टर लॉन्च होतं आहे, याचं सारखं आज आनंद करायचं.
काही दिवसांनी चित्रपट येणार आहे, पण या चित्रपटाची निवड करताना कुठल्या एका पॉईंटवर या बेसिसवर
या चित्रपटाची निवड करत असताना एक गोष्ट जाणवली की खूप दिवस झालं जसं लव्ह स्टोरी या विषयावरती फारसं काही म्हणजे जितकं अपेक्षित आहे आणि खरं म्हणायला गेलं तर अलीकडच्या काळामध्ये थोडं ॲक्शन, कॉमेडी आणि हा सगळा सगळा काळ बघता थोडंसं लव्ह स्टोरी हा पार्ट थोडासा बाजूला सरकत चालला आहे. आणि असं नाही की प्रेम त्यावेळेसही केलं जात होतं, आजही केलं जातं आणि उद्याही केलं जातं आणि प्रेमामध्ये हार्डनेस जो आहे तो कायम तसाच असतो. तर त्या अँगलनं विचार करता मला लव्ह स्टोरी आहे आणि याच्यामध्ये सोशल ड्रामा चांगला आहे आणि एक ॲक्शनपट थोडासा चांगला देता येईल या हिशोबानं ही गोष्ट निवडली.
शेवटचा प्रश्न, काय आव्हान?
प्रेक्षकांना हे आवाहन करेन की किरण गायकवाड एक उत्तम अभिनेता आहे, यश डिंबळे हे देखील एक उत्तम अभिनेते आहे, ज्यांनी आपापल्या भूमिकेतून यांनी आधी खूप चांगली कामं केलेली आहेत आणि या सिनेमाची गोष्ट जी आहे ती अगदी तुम्हाला तुमच्या जवळची वाटेल. तुम्ही हा सिनेमा ज्यावेळेस पाहाल त्यावेळेस तुम्हाला हे कॅरेक्टर तुमच्या अवतीभोवती दिसलेले असतील आणि एक वेगळ्या पद्धतीनं म्हणजे त्याचं प्रस्तुतीकरण करण्याचा प्रयत्न याच्यातून केलेला आहे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.